नमस्कार, श्री स्वामी समर्थ. महादेवाच्या पिंडीवर मंदिरामध्ये जो कलश ठेवला जातो तर हा कलश का ठेवला जातो? जर तुम्ही सोमवारच्या दिवशी या कलशामध्ये पाणी टाकत असाल तर ही मोठी चूक करत आहात. तर ही चूक जो कोणी करत असेल तर अशा लोकांना संकटांचा सामना करावा लागेल. त्याचप्रमाणे घरामध्ये संकटे येतील. भगवान महादेवांना देवांचे देव महादेव म्हटलेले गेले आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा पाहिले असेल की शिवलिंगावर एक पाण्याचा कलश असतो, त्यामधून थेंब थेंब पाणी हे शिवलिंगावर महादेवावर पडत असते. यामागील कारण तुम्हाला माहीत आहे का? 99% स्त्रिया ह्या चुका करत असतात, ज्यामुळे याचे फळ तुम्हाला प्राप्त होत नाही. या दिवशी कोणते दानधर्म करावे, या दिवशी नियमांचे पालन कशा पद्धतीने करायला पाहिजे, कलशामध्ये पाणी कशा पद्धतीने भरायला हवे व आईने मुलांसाठी एक वस्तू मंदिरामध्ये कोणती दान करावी याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, येत्या 26 फेब्रुवारीला महाशिवरात्री येणार आहे. वार बुधवार आहे. फाल्गुन महिन्यातील महाशिवरात्रीला महाकृष्ण त्रयोदशीला महाशिवरात्रीचा सण साजरा केला जातो. या तिथीला महादेवांनी तांडव नृत्य केले होते अशी आख्यायिका आहे. उत्तर भारतात हाच दिवस फाल्गुन महिन्यातील असून या सणाला भक्तगण उपवास करतात आणि रात्रभर शिवशंकराची आराधना केली जाते. देवांचा देव महादेव यांची आराधना केल्यानंतर जीवनात सुख समृद्धी नांदते. महादेव जेवढे क्रोधित होतात तेवढे ते भोलेनाथ या नावाने ओळखले जाते. भक्तांच्या सर्व इच्छा जे आहे त्या लवकरात लवकर पूर्ण करणारे भोलेनाथ म्हटले जाते, कारण भगवान शिवशंकर हा कोमल हृदयाचा आणि करुणा असलेला देव म्हटलं गेलेला आहे. जेव्हा आपण मंदिरात जात असतो, मंदिरात गेल्यानंतर शिवलिंगावर एका पाण्याने भरलेला कलश असतो, त्यातून थेंब थेंब पाणी शिवलिंगावर पडत असते. तुम्हाला यामागील रहस्य काय आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. शिवपुराणात असं सांगितलं गेलेलं आहे की महादेवाने समुद्र मंथनाच्या वेळी 14 रत्नांपैकी एक विष बाहेर पडले होते. भगवान शिवाने ते विष प्यायले आणि त्यांचे डोकं आणि घसा गरम झाला होता. त्यावर महादेवाला थंड करण्याकरिता त्यांच्यावर पाणी टाकण्यात आलं होतं. त्यावर महादेवांना थोडा आराम मिळाला होता. महादेवाचं डोकं आणि घसा गरम झाला होता, त्यावर महादेवाला थंड करण्यासाठी त्यांच्यावर पाणी टाकण्यात आलं होतं. त्यामुळेच महादेवाचं डोकं आणि घसा थंड ठेवण्यासाठी शिवलिंगाच्या वर पाण्याचे कलश ठेवण्यात येते. शिवलिंगावर दही, दूध, गंगाजल, अमृत त्याचबरोबर पंचामृत अर्पण केले जाते. उसाचा रस अर्पण केला जातो, ज्यामुळे 24 तास शिवलिंगावर थेंब थेंब पाणी पडत राहते असे म्हटलं जातं.
असं म्हटलं जातं की जो भक्त शिवलिंगावर जलाभिषेक करतो त्याच्यावर भगवान शिवशंकराची कृपा राहते. भगवान शिवशंकर उष्णतेच्या मोठ्या प्रभावामुळे भगवान शिव देखील खूप क्रोधित होतात. त्यांचा क्रोध शांत होण्यासाठी त्याचप्रमाणे मन, मेंदू, शरीर थंड होण्यासाठी जलाभिषेक केला जातो. जी व्यक्ती घागर दान करते, जो घागरात छिद्र करतो तो त्यात पाणी भरतो आणि भगवान शिवावर ठेवतो आणि थेंब थेंब पाणी होते, त्याच्यावर भगवान शिवाचा विशेष आशीर्वाद लागतो. भगवान शिव प्रसन्न होतात. त्याच्या संपूर्ण कुटुंबाचे रक्षण देखील शिवशंकर करत असतात. सर्व वाईट कृत्यांची क्षमा होत असते. नकळत कळत झालेल्या पापांपासून आपल्याला मुक्तता मिळत असते. मंदिरामध्ये शिवलिंगावर ठिबकणारे पाणी एक छोट्या नळीतून बाहेर पडते, ती तुम्ही पाहिले असेल. या नळीला जलाधारी असे म्हटलं जातं. तर धार्मिक शास्त्रामध्ये कोणत्याही मंदिरामध्ये शिवजींना प्रदक्षिणा घालताना हा नियम जलधारी ओलांडू नये. जलधारी ओलांडू नये म्हणून महादेवाला नेहमीच अर्धीच प्रदक्षिणा घातली जाते. तेव्हापासून महादेवाला जल अभिषेक खूप आवडू लागला असा पुराणात सांगितलेला आहे. अभिषेक करणे अत्यंत फलदायी म्हटले गेले आहे. त्यामुळे मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती होते. कोणत्याही कामामध्ये अपयश येत असेल तर ते अपयश येत नाही, सतत यश येत राहते. साडेसाती लागत नाही, ग्रहदोष, वास्तुदोष, नकारात्मकता तयार होत नाही, कालसर्पदोष, राहू केतूचा त्रास होत नाही, पितृदोष लागत नाही. कोणत्याही शत्रू आपल्याला त्रास देत असेल तर त्या शत्रूचा त्रास कमी होतो. म्हणून शिवशंकराची पूजा करत असताना शिवलिंगावर आवर्जून काळे तीळ व काळी मिरी हे 5 अर्पण करावेत. महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा सोमवारच्या दिवशी तुमच्यावर शत्रू त्रास देत असतील तर त्याचप्रमाणे मानसिक संतुलन तुमचं बिघडलेले असेल किंवा कोणत्याही कामामध्ये यश येत नसेल तर हा उपाय तुम्ही करू शकता. त्यामुळे आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या कामामध्ये यश मिळण्यासाठी, त्याचप्रमाणे घरामध्ये सुख समृद्धी यावी, आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्या कमी होण्यासाठी तुम्ही हा उपाय आवर्जून करून पहा, यश नक्की मिळेल. उष्णतेच्या प्रभावामुळे महादेव क्रोधित होतात आणि त्यांचा राग आणि मन शांत करण्यासाठी शिवमंदिरामध्ये पाण्याचा कलश ठेवला जातो. जो भक्त महाशिवरात्रीच्या दिवशी कलश दान करून महादेवाच्या पिंडीवर वसुंधरा लावतो त्या भक्तांवर महादेव प्रसन्न होतात. त्यामुळे भक्ताला दीर्घायुष्य, धन लाभ होतो. त्याचप्रमाणे साडेसाती कमी होते, घरामध्ये सुख समृद्धी येते. त्याचप्रमाणे धन, वैभव, लक्ष्मी अखंड स्वरूपात घरामध्ये वास करते. प्रत्येक मंदिरामध्ये शिवलिंगाच्या मध्यावरती एक भक्त कलश ठेवतात. त्या कलशाला एक छिद्र असते, त्यातून थेंब थेंब पाणी हे पिंडीवर पडत असते. उन्हाळा सुरू होण्यापूर्वी अक्षय तृतीया आणि भीमसेन एकादशीला महादेवाच्या शिवलिंगावर कलश ठेवून त्यातून थेंब थेंब पाणी टाकले जाते.
त्यातून थेंब थेंब पाण्याचा प्रवाह येत असतो, त्याला वसुंधरा असं म्हटलं जातं. शिवपुराणामध्ये असा उल्लेख केलेला आहे की महादेव भक्तांवर प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. पाण्याचा प्रवाह जगातून थेंब थेंब टाकला जातो, त्याला वसुंधरा म्हटलं जातं. वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलं आहे की समुद्र मंथनाच्या वेळी महादेवाने विष प्राशन केलं होतं. उन्हाळ्यात त्या विषाचा प्रभाव वाढत असतो. हा प्रभाव कमी करण्यासाठी महादेवाच्या पिंडीवर पाणी टाकलं जातं. महादेवाच्या शिवलिंगावर कलश ठेवण्यामागं धार्मिक मान्यता आहे, ज्यामुळे शिवलिंगाचे डोके आणि घसा शांत राहतो. त्यामुळे शिवलिंगावर जल आणि अभिषेक करणं शुभ मानलं जातं. कलश ठेवणे ही धार्मिक मान्यता आहे. कलशामधून थेंब थेंब पाणी शिवलिंगावर पडत राहते. जो भक्त शिवलिंगावर जल अभिषेक करतो त्याच्यावर महादेव प्रसन्न होतात आणि कृपा आशीर्वाद सदैव राहतो. ज्या स्त्रिया किंवा भक्त आहेत ते दर सोमवारी भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये जाऊन जल अर्पण करतात, त्यांच्या जीवनामध्ये अपयश येत नाही. त्याचप्रमाणे साडेसाती लागत नाही, कालसर्पदोष लागत नाही, राहू केतूचा त्रास होत नाही, घरामध्ये आनंद राहतो, लक्ष्मी अखंड स्वरूपात घरामध्ये वास करते, अन्नधान्याचा साठा कमी पडत नाही. कलश हे विश्वविराट ब्रह्म आणि पृथ्वीचा प्रतीक म्हटलं गेलं आहे. सर्व देवांची शक्ती त्यात सामावलेली आहे. म्हणून कलशात भरलेले पाणी हे थंड आवर्जून असावे, त्याचप्रमाणे स्वच्छ असावे. कलश स्थापना ही देवीची शक्ती, तीर्थयात्रा इत्यादीचे प्रतीक म्हणून सुद्धा स्थापना केली जाते. त्यामुळे आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी घरामध्ये सुख समृद्धी यावी, त्याचप्रमाणे मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, त्याचप्रमाणे त्यांना कामामध्ये यश मिळावे यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाला पाण्याचा जलाभिषेक करावा. यामुळे तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि मुलांची अभ्यासात देखील प्रगती होईल. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.